नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. इसापूर धरण शंभर टक्के भरले, तेरा दरवाजातून पाण्याचा विसर्ग चालू. यवतमाळ जिल्ह्यातील शेंबापिंपरी या गावी इसापूर धरण आहे. हे धरण पैनगंगा नदीवर आहे. हे धरण शंभर टक्के भरले आहे, त्यामुळे प्रशासनाला तेरा दरवाजातून पाण्याचा विसर्ग करावा लागत आहे. बऱ्याच वर्षानंतर हे धरण शंभर टक्के भरले आहे. धरण धरण फुटू नये यासाठी या धरणातील पाणी सोडले जात आहे, परंतु या पाण्यामुळे धरणाच्या खालील बाजूस असणारे अनेक गावे पाण्याखाली आलेली आहे. हजारो हेक्टर जमीन पाण्याखाली आलेली आहे. बऱ्याच गावामध्ये पाणी घुसले आहे. अनेक जण आपला जीव वाचवण्यासाठी धडपड करत आहे. प्रशासन आवश्यक त्या ठिकाणी मदत करत आहे. जीवनावश्यक वस्तूचे, जनावरांचे, शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आवश्यक त्या ठिकाणी एन डी आर एफ जवान तैनात करण्यात आले आहे. या धरणाच्या पाण्यामुळे विदर्भ मराठवाड्याच्या सीमेवरील असलेल्या अनेक गावांचा संपर्क तुटला आहे आणि याच सीमेवर सहस्रकुंड धबधबा अकराळ विक्राळ ओसंडून वाहत आहे. राजिरा न्यूजसाठी मुख्य संपादक दिलीप पुणेश्वर, उमरखेड.